तिने चाडगाठण मारलेली आहे. हे बघा, दोन्ही पाय माझे घट्ट. पासून पुढं ना बघूया आपण साप रेस्क्यू साठी. बघा, मळ्याची वस्ती आहे. तर जाळ्यामध्ये अटकलेला साप काढण्यासाठी जात आहे. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. तो त्यांचं मत आहे की जाळ्यामध्ये अडकलेला आहे. तर बघा, मळ्याची वस्ती असल्याने आपण लागणारं साहित्य घेऊन आलेलो आहे. तर बघूया, आपण दादांच्या विहिरीवरती आलेलो आहे. आपण लागणारं साहित्य घेऊन आलोय. तर बघूया. तुमचं आपलं नाव काय?
बाळासाहेब कड.
बाळासाहेब दादा कड, गाव वणीच. पण बघा, काही अंतरावर मळ्याची वस्तीत असता आणि त्यांनी बघा ही तिथं धामण साप अटकलेला आहे. केव्हा पाहिलं तुम्ही?
सकाळी आता मग अर्धा तासापूर्वी.
बघा, त्यांनी पाहता क्षणी मला बोलवलेलं आहे. तर बघू, आपण पूर्णपणे वाचवण्याचा प्रयत्न करू.
कातर आणलं नाही
हा, का तर लागेल ना.
ए विश्वाभाई, कातर दे.
बघा, तिने चाडगाठण मारलेली आहे. हे बघा, दोन्ही पाय माझे घट्ट.
आमच्या आतीला काठीण आहे त्याची.
हा का?
काठीण होती काल.
अरे बापरे, याचीच होती का?
मग यायची का दुसरी काय माहित नाही सांगते.
हा हा हा, म्हणजे मोठी काती नाही का?
ना सांग कुठं गेले ना? मोठे का छोटे? छोटी वाटत. मी नाही, तिनेच मला काल दाखवलं.
कोणी धामण्याने?
त्या माझ्या जोडीदारीने.
हे परत नको अटकू. तर बघा, आपण जो साप बघताय, भारतातील अत्यंत चपळ, खूप भित्रा इंडियन रॅट स्नेक, काही ठिकाणी घोडा पछाड या नावाने सुद्धा ओळखलं जातं. बघा, विहिरीमध्ये जाळ्यामध्ये अटकलेला होता. आपण त्याला कोणत्याही प्रकारची इजा, हानी, नुकसान न होता सुरक्षितपणे बघा कैचीच्या साहाय्याने आपण त्यावरती जे जाळ्याचे हे होते थोडे हलके आहेत म्हणून हाताने खावाना आपण काढलेले आहे आणि या सापाला वाचवण्याचा पुरेपूर प्रयत्न केला आहे.
तर बघा, हा जो साप आहे आपल्या उंदराच्या याच्यासाठी, उंदराच्या भक्ष्यासाठी आपल्या घराच्या आसपास येतो. याचा आवडीचं खाद्य हे उंदीर आहे बघा, म्हणून त्याला इंग्लिशमध्ये इंडियन रॅट स्नेक. हे बघा, एक चाटगाठण असते, खूप पद्धतीने चाटगाठण मारत असतो. आपण किती जरी हिसकलं तरी तो एका सोडू शकत नाही. तर बघा, या सापाची आपण अगोदर पण व्हिडिओ टाकलेली आहे. तरी बघा, आपण याला तात्काळ एका बरणीमध्ये पण तात्काळ कापडी पिशवीमध्ये पॅक करून निसर्गाच्या दिशेने रिलीज करणार आहे. तत्पूर्वी तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक, मित्रासोबत शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
धन्यवाद. संपला.
सकाळचं पहिलंच का?
तर बघा, आपण एकटाच असल्यामुळे पाहिजे तशी व्हिडिओ घेऊ शकत नाही, पण साप वाचवण्याचा, निसर्गामध्ये सोडण्याचा आनंद काही वेगळाच असतो. Please like, share, subscriber.